Leather world genuine.
Rashtrawadi Congress पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या नगर दक्षिण लोकसभेसाठी निलेश लंके यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर निलेश लंके यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं की पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे, त्या विश्वासाला तडा देणार नाहीये. फक्त प्रतिष्ठेसाठी नव्हे तर आपल्या अस्तित्वासाठी निवडणूक लढवणारा एक वर्ग आहे. या मतदारसंघातील अनेक प्रश्न आजही प्रलंबित आहेत. दूध दरवाढ, शेतकऱ्यांच्या मालाला कमी हमीभाव यासारखे प्रश्न आजही येथील शेतकऱ्यांना भेडसावत आहेत. कोण काय टीका टिप्पणी करतं याकडे लक्ष न देता निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर आपण जनतेसाठी काय करणार आहोत हे दाखवून दिलं पाहिजे. पारनेरकरांनी 2019मध्ये मला आमदार म्हणून निवडून दिलं. निवडणुकीमध्ये देखील विकासाच्या मुद्द्यावरच आपण ही निवडणूक लढवणार असं देखील यावेळी बोलताना लंके म्हणाले.
आता परिस्थितीनुसार कसा मार्ग निघतोय काय, आता सुरू तर झाली आता लढाई, आज उमेदवारी डिक्लेअर झाली, आता एक एक चित्र पाहायला मिळेल.
काँग्रेस आणि शिवसेना देखील तुमच्यासोबत राहील का असं वाटतं का?
महाविकास आदरणीय पवारसाहेब असो, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असो, आदरणीय थोरात साहेब असो, काँग्रेसचे नेते मंडळी असो, यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी काम करते आणि ही महाविकास आघाडी एक अभेद्य युती आपल्याला पाहायला मिळणार आहे. या युतीमध्ये कुठेही दगाफटका तुम्हाला दिसणार नाही. सगळे नेते मंडळी, ज्या ज्या पक्षाचे नेते मंडळी, महाविकास आघाडीतील काही इतर घटक पक्षसुद्धा एक दिलाने एक जीवाने आपल्याच पक्षाचा उमेदवार आहे ह्या भावनेतून काम करणार आहे.
शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं दक्षिण लोकसभा मतदार संघात लढवण्याची संधी मिळते, काय सांगाल तुम्ही?
मी प्रथमतः आदरणीय पक्षाचे नेते आदरणीय पवारसाहेब, पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांना धन्यवाद देतो की त्यांनी जो माझ्या विश्वास टाकला आणि विश्वास टाकून मला नगर दक्षिण लोकसभा निवडणूक लढवण्याची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय पवारसाहेब असो, आदरणीय जयंत पाटील साहेब असो, आदरणीय ताई असो, या सर्व नेते मंडळींना धन्यवाद देतो आणि त्यांच्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही या निमित्ताने सांगतो.
काय काय मुद्दे असणार आहेत दक्षिण लोकसभा मतदारसंघातून?
सगळ्यात महत्त्वाचं, निवडणूक लढवण्यामागं एक दोन प्रकारचे कारणं असतात. एक कारण असं असतं बऱ्याच जणांचं, तो वर्ग मला बऱ्यापैकी पाहायला मिळतो, एक आपल्या फक्त प्रतिष्ठेसाठी, आपल्या अस्तित्वासाठी निवडणूक लढवणारा एक वर्ग आपण पाहायला मिळतो. पण मी ज्या घटकातून निवडणूक लढवण्याचा लढवतो आणि ज्या वर्गासाठी निवडणूक लढवणार आहे तो म्हणजे माझा शेतकरी सुखी समाधानी कसा होईल, या मतदारसंघातील अनेक प्रश्न प्रलंबित आहे, ते प्रश्न कसे सुटतील. पाण्याचे प्रश्न या मतदारसंघामध्ये भयानक परिस्थिती, पाण्याचे असू, बेरोजगारीचा प्रश्न असू, शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव नाही. आज तुम्ही पाहिलं असेल कांदा दरवाढीच्या बाबत म्हणजे किती भयानक परिस्थिती. म्हणजे आज शेतीमालाच्या त्या खतं बियाण्याचा विचार केला तर आज मुद्दल भावात सुद्धा राहत नाही, शेतकऱ्यांचा तोटा होतो. दुधाच्या बाबतीत तर 10 वर्षापूर्वीचे दुधाचे दर आणि आजचे दर म्हणजे ह्या सगळे मुद्दे घेऊन मी लोकसभेमध्ये मला संधी तर लोकं देणारच आहे, मला एक विश्वास आहे.